नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आज एक खूप छान विषयावरती आपण डिस्कशन करणार आहोत. विषय हा सगळ्याच्या फायद्याचा, सगळ्याच्या मोलाचा आणि अगदी गंभीर विषय, जो डिस्कस करणं ही सध्याची खूप गरज आहे. मित्रांनो, कसं माहिती आहे का, माझा एक मित्र आहे गणेश, पण त्याला गण्या म्हटल्याशिवाय ऐकायला जात नाही हो. कारण जेव्हा गणेश म्हणून आवाज येतो तो काही बघत नाही. अरे गण्या म्हटलं की तो लगेच पाहतो. मित्रांनो, गणेश एक असा मित्र आहे, अगदी प्रत्येकाच्या एक फ्रेंड सर्कलमध्ये गण्यासारखं कार्टून असतं. म्हणजे कसं बिनधास्तपणे बोलणारं, अगदी कुठल्याही कसल्याही परिस्थितीमध्ये समोर येण्याला मदत करणारा, कधीही मागे न सरणारा, मन मोकळेपणाने बोलणारा, मनामध्ये काही न ठेवणारा, वेळ प्रसंगी तोंडावरती शिव्या देणारा, पण अडल्या हारी गाढवाचे पायधरी, कुठलंही संकट येऊ द्या, तिथं सर्वात प्रथम जर कोण उभा असेल मदतीला तर तो म्हणजे गण्या. आणि तो गण्या म्हणजे असा एक खूप खट्याळ प्राणी म्हणा समजू शकता. आणि तसाच तो माझा एक मित्र, त्याच्या डोक्यामध्ये नेहमी काही ना काहीतरी चालत असताना तो प्रत्येक वेळी काही ना काही अगदी लहान मुलागत येऊन माझ्याकडे प्रश्न विचारतो. माझ्याकडनं काही समाधान नाही झालं तर मग तो इकडे तिकडे प्रयत्न करतो. मग आज तो असाच एक प्रश्न घेऊन माझ्याकडे आला आणि मी त्याला त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न केला. कदाचित ते उत्तर तुम्हालाही आवडेल. मित्रांनो, धावत पळत सकाळची कामं झाल्यानंतर आटपून निवांत बसलो होतो. थोडं मोबाईल स्क्रोल करत होतो. एवढ्यात गण्यानं आवाज दिला, ऐक भाऊ, काय चाललंय? मी म्हटलं काय नाही, आज एकदम खुश दिसतोय. तर तो म्हटला, अरे काय नका म्हटला, सगळीकडं ए आयचा वापर म्हणतात. ए आयने तुमचा बिझनेस वाढवा, ए आयने तुमचा लर्निंग स्किल वाढवा, ए आयने तुमचा टीव्ही बंद करा, ए आयने तुमची शेतातली मोटर बंद करा, ए आयने अभ्यास करा, ए आयने शांत झोपा. अरे बाबा, हे सगळं ए आयच करा रे, हे ए आय नेमकं आहे तरी कोण रे? मला सुरुवातीला थोडंसं असं आलं. असं येण्याचं कारण तसं, कारण डायरेक्ट ज्या जगाला प्रश्न नाही पडला तो प्रश्न गण्याला कसा काही प्रश्न पडला हेच मला समजना. कारण अगदी साध्या साध्या गोष्टीवरती रिस्क न घेणारा, विचार न करणारा प्राणी आज डायरेक्ट ए आय वरती प्रश्न त्याने मला विचारला हो. म्हणून मी पण थोडं सुरुवातीला गोंधळून गेलो. पण शेवटी काय माहितीये का, मित्र आहे, उत्तर देणं हे माझं काम आहे. थोडासा प्रयत्न करतो, जमलं तर देतो, नाही तर सरळ सांगतो, गणेश बाबा, माझ्या परीनं जेवढा मी प्रयत्न करतो, जर का तू समाधानी झालास तर it's okay, नाही समाधानी झाला तर काय अडचण नाही, जगामध्ये अनेक ठिकाणी जिथून तिथून प्रयत्न करून तू समाधान मिळवू शकतोस. गणेश म्हटला, बस का भावा, तुझ्याकडे आलो आणि समाधान नाही भेटलं असं होऊ शकतं का रे? नाही ना.
हा, मग मला सांग, हा प्रश्न तुला पडलास का? अरे काय पडायचं राव, प्रश्न पडला म्हणजे मी जेव्हा जेव्हा मोबाईल ओपन करतो, जिथं जिथं बघतो ते प्रत्येकाला सारखी तेच ऍड असते का, दुसरं काही दिसत नाही. मग काय हा ए आय कोण राजा माणूस आहे काय? त्यानं आपला देश बीश विकत घेतला की काय? नाही ना? अरे नाही, तसं काही नाहीये. तुला मी खूप सोप्या पद्धतीने सांगतो. आता ए आय म्हणजे त्याला जर तू म्हणशील तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स. जरा गणेशच्या डोक्यावर नाही गेलं. गण्या म्हटलं म्हणजे? अरे कृत्रिम बुद्धिमत्ता. तरी समजेना. ओके, मग मला प्रश्न पडला की आता नेमकं गणेशला समजावून सांगायचं कसं? मग मी गणेशला म्हटलं, एक मिनिट गणेश, आपण काम करूया, चल तुला इकडे माझ्यासमोर बस, इथे माझा लॅपटॉप आहे, तुला मी एक गोष्ट सांगतो. ठीक आहे, तुला मी एक गोष्ट सांगतो. आपण काय करूया, गुगलवरती जाऊया. ठीक आहे, गुगलवरती जाऊन तिथं आपण गुगलला विचारूया, सगळं सांगेल आपल्याला, ते सगळं सांगतंय. मग मी काय केलं, तिथं एक थोडकसं ए आय म्हणजे काय हे मी टाईप केलं. बघा मित्रांनो, ए आय ची कमाल. गणेश अगदी डोकारून बघत बसला, ए आय म्हणजे काय? गणेशलाही वाचता येत होतं, कारण तोही चौथी पास आहे हो. जरी चौथी जरी पास असला तरी तो खूप हुशार आहे बरं का. वाचता येणं त्याचा नाद नाही कोण करत. तो वाचायला लागला, ए आय म्हणजे काय? ए आय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, मराठीमध्ये याला कृत्रिम बुद्धिमत्ता असे म्हणतात. गणेशला थोडस गोंधळून गेला. परत तो खाली वाचायला लागला. सोप्या भाषेत सांगायचं तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे संगणक किंवा मशीनला मानवासारखा विचार करायला आणि शिकायला लावण्याची क्षमता. गणेशला ते काही समजेना. मग मी म्हटलं, थांब गणेश, तू नको काळजी करू. हे ए आय एक असा प्राणी आहे, एक अशी टेक्निकल वस्तू आहे की तुला प्रत्येक प्रश्नाचं साध्या सोप्या पद्धतीनं सगळं सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करावा. तू काय लगेच गोंधळून जाऊ नको. त्याने जे जे काय लिहिलंय ते व्यवस्थित वाच, मग बघ तुला खरंच समजेल. मग त्याला म्हटलं, तू थांब, मी वाचतो आणि बघूया आपण त्यातून काय निष्कर्ष निघतो, राईट, काय आपल्याला समजतं का. गणेश ऐकायला लागला, मी वाचायला लागलो. यामध्ये मशीन असे काम करते जे सामान्य मानवी बुद्धिमत्ता वापरून केले जाते. यात खालील गोष्टीचा समावेश असतो. शिकणे, लर्निंग, अनुभवातून आणि डेटावरून शिकणे, जसे की खूप साऱ्या उदाहरणावरून पॅटर्न ओळखणे, राईट, तर्क लावणे, माहिती वापरून निर्णय घेणे किंवा निष्कर्षापर्यंत पोहोचणे, समस्या सोडवणे, विशिष्ट साध्य करण्यासाठी योजना तयार करणे, विशिष्ट उद्दिष्ट साध्य करण्यासाठी समजून घेणे, एखाद्याला समजून घेणे म्हणजे कसं, भाषा, प्रतिमा किंवा इतर डेटाचा अर्थ लावणे, शिकणे आणि सुधारणे, नवीन माहिती मिळा-, मिळाल्यावर आपल्या कार्यपद्धतीत बदल करणे. हा, एवढं सगळं वाचलो पण ओके ओके म्हणजे गणेशच्या चेहऱ्यावरचा हावभाव बघून असं वाटत होतं की ओके ओके ठीक ठाक आहे, म्हणजे जास्त काही कळलं पण नाही, जास्त काय न कळलं पण नाही, असं काही नाही, म्हणजे मीडियम तुम्हाला हे समजायला. आता बघा, AI एवढं हुशार आहे, त्यानं पुढे सांगितलं A I चे काही सोपे उदाहरण, म्हणजे थोडक्यात बघा, स्मार्टफोन मधील व्हॉइस असिस्टंट जसे की गुगल असिस्टंट किंवा श्री, तुम्ही काही बोलता की ते समजून घेतात आणि तुम्हाला मदत करतात. ऑनलाईन शॉपिंगमध्ये प्रॉडक्ट शिफारशी, तुम्ही एखादे प्रॉडक्ट पाहिले की तुम्हाला तसेच इतर प्रॉडक्ट सुचवले जातात. हे कोणामुळे शक्य होत आहे? A I मुळे. म्हणजे चेहरा ओळखणे, तुमच्या फोनमध्ये किंवा कॅमेरा तुमचा चेहरा ओळखणं हे कोणाचं काम आहे? A I चं काम आहे. गाड्यामधील नॅव्हिगेशन सिस्टीम, ट्रॅफिकनुसार उत्तम मार्ग सुचवणं हे कोण काम करतं? A I. म्हणजे काय, थोडक्यात बघा, एवढं सगळं झाल्यानंतर सुद्धा का थोडक्यात A I म्हणजे मशीनला इतके स्मार्ट बनवणे की ती माणसाप्रमाणे विचार करू शकतील, शिकू शकतील आणि विविध कामे करू शकतील. मित्रांनो, A I ने जे सगळं काही वरचा दो दोन पॅराग्राफ स्पष्टीकरण दिलं, त्यातून काही न समजलेलं गणेशला अगदी शेवटच्या एका वाक्यातून अगदी स्पष्टपणे समजलं, कारण त्याचा चेहरा आनंदाने खुलला होता आणि त्याच्या चेहऱ्यावरती स्माइल आले होते. A I ने सांगितलं की थोडक्यात A I म्हणजे मशीनला इतके स्मार्ट बनवणे की तो माणसाप्रमाणे विचार करू शकतील, शिकू शकतील आणि विविध कामे करू शकतील. तुम्हाला A I बद्दल अजून काही माहिती हवी आहे का? गणेश म्हणला, अरे अरे आहे ना, माझ्याकडे खूप सारे प्रश्न आहेत. मी म्हटलं गणेशला, अरे आता टाइम कमी आहे, उद्या आपण अशाच एका नवीन प्रश्नावरती डिस्कशन करू. एक छानसा प्रश्न घेऊन ये, उद्या बघू. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा टॉपिक, कसा वाटला आजचा विषय, गण्याचं आणि माझं कन्व्हर्सेशन तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दुसऱ्यालाही सांगायला विसरू नका, कारण A I हा त्याचा फायदा तर आपण करून घेतलाच पाहिजे. आता पाठीमागं नाही, पुढे जायचं.